छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता तिवसा येथे राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सातबारा कोरा करावा या मागणीसाठी प्रहार संघटनेच्या वतीनं सत्तेतील आमदार यांच्या तिवसा शहरातील निवासस्थानासमोर शुक्रवारी रात्री तासभर मशाल आंदोलन करण्यात आलंय. आंदोलनावेळी आमदार घरात नव्हते. प्रहार संघटनेनं क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून मशाल आंदोलनाची घोषणा केलेली होती. त्यानुसार शुक्रवारी रात्री संघटनेचे प्रमुख योगेश लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली आमदार राजेश वानखडे यांच्या निवासस्थानावर मशाल मोर्चा काढण्यात आलाय. प्रहार कार्यकर्ते हे मशाल घेऊन आमदार यांच्या घरासमोर धडकले. तिवसा पेट्रोल पंप चौक येथे राजेश वानखडे हे वास्तव्यास आहे. या ठिकाणी प्रहारचे पदाधिकारी आणि शेतकरी जमलेले आहेत. महायुती सरकारला शेतकऱ्यांची व्यथा आणि त्यांचे दुर्लक्षित हक्क लक्षात आणून देण्यासाठी संघटनेने आमदारांच्या घरी मशाल पेटवण्याची भूमिका जाहीर केली आहे. कर्जमाफी, एक रुपयात पीक विमा योजनेविषयी कृषी मंत्र्यांनी केलेल्या विधानाचा आंदोलकांनी निषेध केलाय. निवडणूक काळामध्ये महायुतीच्या प्रमुख नेत्यांनी कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. सत्ता मिळाल्यानंतर संबंधितांना त्याचा विसर पडला. विविध कारणांनी अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची आवश्यकता असल्याचं लक्ष वेधण्यात आलंय. आंदोलकांनी तासभर ठिय्या दिला. नंतर राजेश वानखडे यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित संजय देशमुख, योगेश लोखंडे, मोहन कोरडे, अतुल चिंतारे, बाळा देशमुख, रोशन खोब्रागडे आदी उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.